नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैत कलाला घेऊन जाण्यासाठी तिच्या माहेरी आलेला असतो, परंतु कलाने ठामपणे सांगितलेलं असतं, पण मी येऊ शकणार नाही आणि जोपर्यंत तू मला सॉरी म्हणत नाही तोपर्यंत मी येणार नाही, असं म्हणून अद्वैत खूप वैतागलेला असतो, कारण कला घरी जाण्यासाठी तयारच नसते. वैतागून तो पुन्हा त्याच्या घरी मागे जायला निघालेला असतो आणि गाडीजवळ येऊन तो थांबतो. त्यानंतर तो म्हणतो, कितीही कन्व्हिन्स केलं तरी अति आगाऊ यायला तयार नाही, नेहमी स्वतःच्या मनाचंच ही खरं करत असते, असं तो मनातल्या मनात म्हणत असतो आणि पुन्हा माघारी घरी जाण्यासाठी दार उघडून तो बसलेला असतो आणि सीट बेल्ट वगैरे तो लावत असतो. यानंतर त्याला असं दिसतं की त्याच्या गाडीचा जो बोनेट असतो त्या बोनेटवरती कला बसलेली असते, अगदी छान तयार होऊन ती बोनेटवरती बसलेली असते. अद्वैतला हे पाहून आश्चर्यच वाटतं आणि तो म्हणतो, तू इथे? कला म्हणते, हो मी इथे. अद्वैत म्हणतो, उतर खाली, पहिल्यांदा माझ्या गाडीच्या खाली उतर, कारण माझ्या गाडीला डेंट बसेल, मी तुला घरी घेऊन जात आहे, उतर पटकन खाली, गाडीमध्ये बस आणि चल. घरामध्ये होती तेव्हा मी तुला किती समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, घरी चल, आपल्या घरी चल, किती मी फोर्स केला, परंतु तू ऐकलंच नाही आहेस. कला म्हणते, मी नाही येणार आणि कला पटकन खाली उतरते आणि म्हणतो की चल बस गाडीत. कला म्हणते, मी नाही बसणार, तू एक काम कर. अद्वैत म्हणतो, तू आता खूप जास्त बोलत आहेस, माझं ऐक, तू चल घरी. कला म्हणत असते, नाही मी घरी येऊ शकत नाही, तू आधी मला सॉरी म्हण आणि मानाने मला घरी घेऊन जा तरच मी येते. अद्वैत म्हणत असतो, नाही तू गाडीमध्ये बस, असं त्या दोघांचं सुरू असतं. यानंतर कला म्हणते की जेव्हा माझ्याकडून चूक झाली होती तेव्हा मी उठाबशा काढल्या होत्या, जेव्हा मी चुकले होते तेव्हा अशा उठाबशा काढल्या होत्या, आता तू मला सॉरी म्हण, जेव्हा माझ्याकडून चूक झाली तेव्हा मी म्हणले होते, आता तू म्हण. अद्वैत म्हणतो, सॉरी आणि मी शक्यच नाही आहे, असं तो म्हणत असतो. कला म्हणत असते, तुझं हे सॉरी जे आहे ते मला प्रश्नात नको आहे, उत्तरामध्ये मला सॉरी हवं आहे आणि मानाने मला घरी घेऊन चल, असं कला त्याला म्हणत असते. अद्वैत म्हणतो, मी आणि सॉरी इम्पॉसिबल आहे, असं म्हणून तो देखील तिला टाळत असतो आणि म्हणतो, आता बास कर, तू खूप बोलली आहेस, पटकन माझ्या गाडीमध्ये बस, मी तुला इथून घेऊन जात आहे. त्यानंतर कला म्हणते की मीही येणार नाही, तो पहिल्यांदा सॉरी म्हण, उठाबशा काढ. अद्वैतला आठवतं की यापूर्वी कलाकडून जेव्हा चूक झालेली असते तेव्हा तिने अक्षरशः 40 ते 45 उठाबशा तिने काढलेल्या असतात आणि ती सॉरी म्हणालेली असते. अद्वैतला हे आठवतं. यानंतर त्याला हेही आठवतं की घरामध्ये गेल्यानंतर त्या दोघांची जवळीकता निर्माण झालेली, जेव्हा तो तिला न्यायला आलेला असतो तेव्हा त्याच्या पायाचा तोल जाऊन तो डायरेक्टली तिच्या अंगावरती जाऊन म्हणजे कोसळलेला असतो आणि दोघांनी एकमेकांना सावरलेलं असतं. आणि जेव्हा हे सर्व प्रसंग आठवून अद्वैतला असं वाटतं की ही जर घरी येणार असेल तर स्वारी आपण म्हणून टाकूयात. आणि हिने देखील यापूर्वी उठाबशा काढलेल्या असतात, त्यामुळे अद्वैत उठाबशा काढायला तयार होतो आणि उठाबशा काढत असतो. आणि तो तिला म्हणतो, रँक तर कर ना, मी किती काढले ते तुला कसं समजणार, मोज तू ॲटलिस्ट. असं डोळे बंद करून थोडा साईडला येऊन तो उठाबशा काढत असतो. आणि उठाबशा काढत असताना तो म्हणतो की तूही असंच केलं होतं तर मीही अशाच उठाबशा काढणार आहे अर्ध्याच. तो पूर्णपणे खाली बसत देखील नाही आहे. आणि तो म्हणतो, अगं काहीतरी बोल ना, तू बोलत का नाही आहे? उठाबशा काढत असताना त्याच्या मनामध्ये विचार येतात. तो लगेच डोळे उघडून पाहतो तर तिथे कला नसते. तो म्हणतो, हे मला काय होत आहे, खरे तर इथे नाही आहेच. खरे खरे म्हणत तो अक्षरशः पूर्ण तो साईडचा एरिया शोधतो आणि तिथे खरे नसते. आणि तो म्हणतो, हे काय होत आहे मला, नाही नाही, हे खूप एक्स्ट्रीम केस आहे, आता मला घरी निघावंच लागेल. त्याला समजतं खरे नाही आहे, हे स्वप्न असतं. त्यामुळे तो पटकन गाडीमध्ये बसतो आणि त्याच्या घरी निघून जातो. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आणि येणाऱ्या नवनवीन भागांसाठी जो काही तुम्ही प्रतिसाद देत आहात, जे पोस्टमध्ये आपल्या कमेंट्स तुमच्या येत आहेत, लाईक्स वगैरे जे तुम्ही करत आहात, त्याबद्दल खरंच तुमचं खूप धन्यवाद. आणि आपल्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे फॅन असाल तर भरभरून प्रतिसाद देत चला.